तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी मागेल त्याला सौर कृषी योजनेअंतर्गत हे अर्ज केलेले आहेत आणि खूप साऱ्या शेतकरी बांधवांना कंपनी सिलेक्शनचे ऑप्शन हे सध्या येत आहेत. परंतु हे कंपनी सिलेक्शनचे ऑप्शन येत असताना शेतकऱ्याला कोणता पंप किंवा त्या पंपाचं हेड कोणतं निवडावं हे शेतकऱ्याला माहित नसतं. आणि जर तुम्ही योग्य हेड जर निवडलं नाही पंपाचं तर तुम्हाला जे पाणी आहे ते पाणी तिथे तुम्हाला कमी भेटत असतं. कारण तुम्ही जर पंपाचं योग्य हेड जर योग्य हेड व्यवस्थित निवडलं नाही तर तुम्हाला खूप सारे परिणाम तिथे भोगावे लागत असतात. कारण याच्या आधी मला खूप सारे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट येऊन गेले आहेत की आम्हाला जो पंप मिळालेला आहे त्याचं हेड आम्हाला बदलून मिळेल का? कारण ज्या त्या शेतकऱ्याच्या गरजेनुसार हे हेड तिथे घेतलं गेलं पाहिजे. कारण कोणाचाही जास्त खोल असते किंवा बोर जास्त खोल असतो, त्यासाठी कोणतं त्याच्यामध्ये हेड तिथे निवडावं लागत असतं. कारण इथून मागे ज्या लाईट वरच्या मोटर आहेत, एसी मोटर, त्या शेतकऱ्याला माहित होतं की ज्या ते मॉडेल असतात तिथं V7, V9, V अशा प्रकारचे ते मॉडेल असतात, ते शेतकऱ्याला माहित होतं की कोणत्या प्रकारचं आपल्याला मोटर घेतली पाहिजे आपल्या गरजेनुसार. परंतु आता ही सोलरची ही डीसी मोटर असते आणि ही डीसी मोटर असल्यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्याला ते कळत नाही की आपण कोणत्या प्रकारची त्याची आपण हेड निवडलं पाहिजे. आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती कृषी इंजिनिअर योजना आणि GR या चॅनलवरती जर तुम्ही जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोलर संबंधित कुठली जर अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सोलरला जे फॉल्ट येत असतात जसे की ड्राय रन करंट असेल, आउटपुट ओपन सर्किट असेल, ओव्हर करंट असेल, असे सोलरला अनेक प्रकारचे फॉल्ट येत असतात. ते आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते आपण व्हिडिओ बघितले नसतील तर व्हिडिओ आपल्या त्या चॅनलवरती जाऊन तिथे व्हिडिओ बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर योग्य पंपाचं जर हेड निवडायचं असेल तर तुम्हाला तिथे 30 मीटर, 50 मीटर आणि 70 मीटर हे अवेलेबल असतं. परंतु काही शेतकऱ्याचे बोर हे खूप जास्त खोल असतात, 400-500 फूट असतात, परंतु ते तितकी खोली शेतकऱ्यांना तितका पंपाचा हेड तिथे दिले जात नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता मी सांगणार आहे की जे 30 मीटर हेड आहे ते 30 मीटर हेड कोणत्या शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचा सोलर पंपासाठी अर्ज हा त्याच्यामध्ये तुम्ही बोरवेल साठी केला असेल तर तुमचा हा बोर 100 फुटापर्यंत जर असेल आणि जास्त जर लांब पाणी न्यायचं नसेल, 1000 फुटापर्यंत जर तुम्हाला जर पाणी न्यायचं असेल, चढ वगैरे नसेल, तुमच्या शेतातली शेतात जर पाणी द्यायचं असेल, फिरवायचं जर असेल तर तुम्ही 30 मीटर हेडचा पंप तिथे घेऊ शकता. तिथे तुम्हाला जास्त रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे, जास्त तिथे पाणी तुम्हाला भेटणार आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही 125 फूट त्याच्यामध्ये मोटर सोडू शकता. त्याच्या जर खाली जर तुम्ही जर पंप जर सोडला 30 मीटर हेडचा तर तुम्हाला कमी पाणी तिथे मिळणार आहे. त्याच्यानंतर तुमची जर विहीर असेल किंवा शेततळ असेल तर तुम्ही 30 मीटर हेडची तिथं मोटर तिथं निवडली पाहिजे. कारण जी विहीर असते ती आपली साधारण 100 फुटापर्यंतच असते. कारण त्याच्यामध्ये जर तुम्ही जर योग्य टेक जर तिथं जर निवडलं 30 मीटरचं तर तुम्हाला जास्त तिथे पाणी तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये आणखी 50 मीटर हेड असते. 50 मीटर हेड आता कोणत्या शेतकऱ्याने घेतला पाहिजे ते तुम्ही ऐका आता. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांची विहीर किंवा बोरवेल हा 150 फुटापर्यंत असेल आणि जास्त पाणी लांब न्यायचं नसेल, साधारण 1,500 ते 2,000 फुटापर्यंत तुम्हाला जर पाणी न्यायचं असेल तर तुम्ही 50 मीटर हेडची तिथे निवड केली पाहिजे. कारण त्याच्यामध्ये तुम्हाला 150 फुटापर्यंत जर तुम्ही जर मोटर जर सोडली तर तिथे चांगलं तुम्हाला पाणी तिथे भेटणार आहे. जास्तीत जास्त तुम्ही 175 फुटापर्यंत हे मोटर सोडू शकता. आणि शेतकरी बांधवांनो, जर तुमचा बोरवेल हा 200 ते 225 फुटापर्यंत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तुम्ही 70 मीटर टेची मोटर निवडली पाहिजे. कारण जर तुम्ही 70 हेडची जर मोटर जर निवडली तर तिथे तुम्हाला योग्य तिथं पाणी तुम्हाला भेटणार आहे. कारण तुम्ही जर तुमचा बोरवेल 200-250 फूट आहे आणि तुम्ही 30 मीटरचे हेड जर निवडलं तर तुम्हाला तिथे काही उपयोग होणार नाही, पाणी तिथे मिळणार नाही. खूप सारे शेतकरी बांधव विचारणा करत होते की कोणत्या त्यांची मोटर निवडली पाहिजे. खूप साऱ्या शेतकरी बांधवांना कळत नाही सोलर संबंधित जे एसी मोटर आहे लाईटवरचे ते शेतकऱ्याला माहित होतं, परंतु ही जी डीसी मोटर आहे त्या डीसी मोटर खूप सारे शेतकरी बांधव संभ्रमात असतात. तर शेतकरी बांधवांनो, खूप सारे शेतकरी बांधव याच्यामध्ये खूप सारे जास्त खोल बोर आहे, त्याच्यामध्ये 300 ते 350 फुटापर्यंत बोर असतात. अशा शेतकऱ्यांसाठी तिथे मटेरियल अवेलेबल होत नसतं. फक्त जे शासन आपल्याला 210 फुटापर्यंत तिथे मटेरियल दिले जात असतं आणि हे जे मटेरियल आहे हे जे मटेरियल 210 फुटापर्यंत दिले जातं, परंतु ज्या शेतकऱ्यांचा जास्त खोलीचा बोर असेल अशा शेतकऱ्यांनी जर खाली जर मोटर सोडली तर काय होईल? तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जी 70 मीटरची जर जास्तीत जास्त 70 मीटरची आपल्याला मोटर हे दिली जाते आणि ती जर तुम्ही जर 300 फुटापर्यंत सोडली तर शेतकरी बांधवांनो काय होतं, तिथे ओव्हर हीट होते आणि ओव्हर हीट तुमची मोटर होते, कारण त्या मोटरवरती खूप सारा लोड येतो, पाणी जास्त वर फेकावं लागतं त्या मोटरीला आणि जर लोड जर आला तर तिथे तुम्हाला तुमच्या कंट्रोलवरती काही तिथं फॉल्ट तिथं दाखवले जातो, जसं की ड्राय रन असेल किंवा ओव्हरलोड असेल किंवा असे अनेक प्रकारचे जे फॉल्ट आहेत ते तिथे डिस्प्लेवरती तुम्हाला शो होतील. त्याच्यामुळे तुम्हाला योग्य टेज हे निवडणं खूप गरजेचं असतं. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जर बोरवेल हा जास्त खोलीचा असेल 300-400 फुटापर्यंत तर तुम्ही 100 टेजची मोटर तिथे कॉन्ट्रॅक्टदाराकडे मागणी करू शकता. ज्यावेळेस तुमचा जॉईंट सर्वे होतो त्यावेळेस वायरमन आणि कॉन्ट्रॅक्टदार आणि शेतकरी असा जॉईंट सर्वे होतो, त्यावेळेस तुमच्या शेतामध्ये जो कॉन्ट्रॅक्टर येईल त्या कॉन्ट्रॅक्टरला अशी सविस्तर माहिती तुम्हाला सांगावी लागणार आहे. तुम्हाला जे हेड आहे ते हेड तिथे मागणी करावी लागणार आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरचा तुम्हाला कॉन्टॅक्ट घ्या, त्याच्यानंतर तुम्ही कॉन्टॅक्ट करत राहा, कारण नंतर जर तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टदारासंग कॉन्टॅक्ट जर नाही केला आणि चुकीचं हेड जर आलं तर ते तुम्हाला बदलून तिथे मिळत नसतं. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस लाईनमन ज्यावेळेस सर्वे होईल, जॉईंट सर्वे होईल, त्यावेळेस तुम्ही कॉन्ट्रॅक्टदाराचा नंबर घ्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टदाराला तुम्ही कॉन्टॅक्ट करत राहा.
तर शेतकरी बांधवांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगण्याचा मी नक्की प्रयत्न केला आहे आणि ही जर माहिती जर तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ज्या शेतकऱ्यांना या व्हिडिओची गरज असेल अशा शेतकऱ्यांना तुम्ही शेअर करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.